नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, मी Dnyaneshwar Gujar, director of Sanjeevan solar private limited. आजचा जो कार्यक्रम घेतला शिवाजी दांडगे माजी नगरसेवक यांच्या वाढदिवसानिमित्त घेतला आहे. वाढदिवस म्हटलं आपण पार्ट्या आणि हॉटेल्स करतो, परंतु हा काहीतरी वेगळा उपक्रम करावा. Green energy, go green go solar या संदर्भात आपण नैसर्गिक आपण यूज करू शकतो लाईटमध्ये, त्यासाठी हा सोलर मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. या ठिकाणी कस्टमरचा चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स आलेला आहे, कारण की आजच्या या PM Surya Ghar योजनेअंतर्गत जे सोलरचं वातावरण आहे, या सोलरमध्ये प्रत्येक कस्टमरला आपल्या घरात सोलर लावल्यानंतर महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकार यांच्याकडनं 78,000 रुपये सबसिडी मिळत आहे. म्हणून आम्ही सर्व ग्राहकांना आवाहन करतो आहे की आपण सगळ्यांनी आपण सोलर लावावं आपल्या घरावरती. सोलर लावून आपलं वीज बिल भरण्याचं जे कटकट आहे कायमची मुक्त व्हावं, यासाठी आपल्या सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
आपलं नाव?
ज्ञानेश्वर गुजर.
सर, सोलार जे आहे ते सोलार सिस्टमवर काही कर्ज सुविधा वगैरे उपलब्ध आहे का?
हा, आजचा याच्यामध्ये सर नॅशनल बँक जे SBI आहे, बँक ऑफ इंडिया आहे, जे काही नॅशनल बँक आहे, या ठिकाणी होम लोनपेक्षाही रेट ऑफ इंटरेस्ट कमी आहे. होम लोनला जर 7.75 रेट ऑफ इंटरेस्ट आहे, याला 6.45नं तुम्हाला लोन होते आणि या लोनसाठी कोणत्या प्रकारचं इन्कम प्रूफ लागत नाही. तुम्ही लगेच ॲप्लिकेशन केलं, 4 दिवसात लोन तुमच्या अकाउंटला येतं. म्हणजे त्यांना ग्राहकांनी याचा फायदा घेतला पाहिजे आणि प्रत्येकाने सोलर लावलं पाहिजे या निमित्त.
लोकांनी सर सोलार लावावं का लावावं सर, यासाठी तुम्हाला लोकांना काय संदेश द्याल?
लोकांना एक नैसर्गिक संदेश देतो की आज आपण ऊन बघतोय, प्रचंड उन्हाचा त्रास होतोय. सूर्य एक असा आहे की प्रत्येकाच्या घरावर, प्रत्येकाच्या गल्लीतून उगणारच आहे, प्रत्येकाला सारखं ऊन देणार आहे. त्या उन्हाचा उपयोग काय केलं पाहिजे आपण, तर सोलर लावलं पाहिजे. यामुळं त्याचं ऊन जे उष्णता आहे एक्झॉस्ट करतो, त्यातून आपल्या वीज निर्मिती होईल आपल्या घरावरती आणि आपलं वीज बिल वाचेल याच्यामध्ये. त्यासाठी आपण सोलर लावलं पाहिजे.
ठीक आहे सर, आपलं नाव सांगा सर.
माझं नाव Dnyaneshwar Gujar, Sanjeevan solar private limited याचा डायरेक्टर आहे.
सर, हे सोलार बसवण्यासाठी सर लोकांना तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर संपर्क साधायसाठी पत्ता आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा सर.
माझा आहे Sanjeevan solar private limited, golden city centre Prozone मॉलच्या बाजूला. माझा नंबर आहे 9420236210.